केदारनाथ येथे हेलिकॉप्टरची इमर्जन्सी लँडिंग. हेलिकॉप्टरमध्ये आला होता तांत्रिक बिघाड, चालकाला किरकोळ दुखापत, भाविक सुखरूप. केदारनाथ येथे भाविकांना घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड आल्याने हेलिकॉप्टरची रस्त्यावर इमर्जन्सी लँडिंग करावी लागली आहे. यात चालकाला थोडीफार दुखापत झाली आहे, तर यातील भाविक सुखरूप आहेत. एका वाहनाला थोडेफार नुकसान पोहोचले आहे. सध्या चार धाम यात्रा सुरू आहे. भाविक मोठ्या प्रमाणात केदारनाथ धाम येथे दर्शनासाठी येत आहेत. क्रिस्टल एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेड हे कंपनी येथील हेलिकॉप्टर सुविधा देत आहे. सदर हेलिकॉप्टरने बदासू वरून केदारनाथसाठी उड्डाण भरले होते. या चालका व्यतिरिक्त सहा भाविक बसले होते. 8 मे 2025 रोजी उत्तर काशी येथे झालेल्या या हेलिकॉप्टर अपघातात पायलटसह सात भाविक मारले गेले होते. अपघातात गंगनानी येथे घडला होता. सदर हेलिकॉप्टर एरोट्रान्स सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे होते. शिवाय 17 मे 2025 ला केदारनाथ धाम येथे ऋषिकेशच्या पिनेकल कंपनीचे एअर अँब्युलन्स क्रॅश झाले होते. यात AIIMS दोन डॉक्टर होते, जे रुग्णांच्या रेस्क्यूसाठी जात होते.